झालेला प्रकार घटना अतिशय दुर्दैवी आहे माणुसकीला काळीमा फासणारी आहे अतिशय दुःखद आणि मनाला वेदना देणारी आहे आणि त्यामुळे एका बहिणीवर असा प्रसंग येतो एक लहान बच्चू ते म्हणजे अतिशय छोटा बच्चू असताना अशा प्रकारची घटना होते ते खऱ्या अर्थाने सहन करण्यापेक्षा पलीकडे आहे आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी देखील यावर भाष्य केलेलं आहे यामध्ये जे कोणी दोषी असतील ते कोणी असले तरी सुद्धा कोणी सुटणार नाही कठोर कारवाई होईल पुन्हा अशा प्रकारची दुर्घटना पुनरावृत्ती होऊ नये किंवा करण्याचं धाडस होऊ नये अशा प्रकारची कडक कारवाई होईल दुसरी सून जी आहे हागवणे कुटुंबीची दुसरी सून जी आहे ती रोष व्यक्त केली ते महिला आयोगावरती तिचं म्हणणं आहे की मी वेळेवेळी पत्र दिले होते पण ते पत्र देऊन उपयोग झाला नाही वेळेसच राजेंद्र हागवणे जर कारवाई झाली असती तर आज वैष्णवी वाचली असते ठीक आहे या बाबती याच्या बाबतीमध्ये चौकशी होईल सगळ्या बाबतीत तपास होईलच जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कारवाई होईल आम्ही त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन